गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये ऐकायला मिळतो आहे. कोरोनामुळे गेली 2 वर्ष गणेशोत्सव साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला होता. मात्र यंदाच्या वर्षी हाच लाडक्या बाप्पाचा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सज्ज झाले असून ठिकठिकाणी या गणेशोत्सवाच्या जल्लोषाची धूम पाहायला मिळते आहे. याच पार्श्वभूमीवर पंचवटी परिसरात गणेश भक्तांसाठी श्री कलानगरचा राजा म्हणून महती गणेशाची आरती माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आली. यावेळी दीपाली गणेश गीते, या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत हिरे. उत्सव सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा करण्यासाठी हे कलानगर सांस्कृतिक मित्र मंडळ गेल्या 17 वर्षापासून प्रयत्नशील आहे. त्यामुळे अनेक स्पर्धा या गणेश मंडळाने आयोजित केल्या आहे. सांस्कृतिक मंडळाच्या वतीने प्रमुख मार्गदर्शक गणेश गीते आणि दीपाली गीते यांचा शाल, सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला.
भक्तांसाठी भक्तीची पर्वणी ठरलेल्या श्री कलानगरचा राजा म्हणून या गणेशाची महती आहे. गेली 2 वर्ष करोनामुळे आपण या भक्तीचा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करू शकलो नाही. मात्र गेल्या 2 वर्षाचा उत्सव यंदा ठिकठिकाणी पाहायला मिळतो आहे. यात सर्वाधिक उत्साह सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये आहे. त्यात विशेष म्हणजे हा उत्सव सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा करण्यासाठी हे कलानगर सांस्कृतिक मित्रमंडळ गेल्या 17 वर्षापासून प्रयत्नशील आहे. या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे इतर सहकारी हा गणेश उत्सव साजरा करण्यासाठी प्रयत्न करत आहे. आपण सर्वजण बुद्धीची देवता असलेल्या लाडक्या गणरायाला प्रार्थना करूया की ये बाप्पा, अशीच कृपा आमच्या सर्वांवर राहू दे. या ठिकाणी अनेक स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत, त्याचा आपण आनंद घ्या. विजेत्या स्पर्धकांचे अभिनंदन आणि इतर स्पर्धकांना शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद गणेश भाऊ गीते.
या प्रसंगी अध्यक्ष अविनाश दरगोडे, कार्याध्यक्ष सचिन पाटील, मिलिंद कदम, बबलू मालोदे, दिनेश चौधरी, धनराज वडजे, सागर बरगजे, कुणाल अहिरे, प्रशांत ढाकणे, वैभव सोनवणे, बंटी विस्पुते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.